सिनेमे जी गाणी
खूप गाणी आहेत म्हणजे अ, लताबाईंची अ, शिवहरींचं म्हणजे चांदनी फिल्मचं ते यश चोप्रांचं ते अ, तेरे मेरे होठों पे मिठे मिठे.
की जी तुम्ही गायली आहेत. हो, यश चोप्राचा सिनेमा. हां. हं, हं. हो, जे अ, श्रीदेवी आणि अ, ऋषी कपूर यांच्यावर चित्रित केलं गेलंय.
हो, हो, हो. त्यांचं ते मी डबिंग गायले होते आणि त्यांच्याकडे यशजींकडे लताबाईच गायच्या नेहमी म्हणजे आणि ते गाणं त्यांचंच.
हं, हं, हं. हं, हं, हं. अच्छा. हो, हो.
आणि मग त्यांनी अ, त्याच्यानंतर एक अ, गाणं आलं ते अ, रंग भरे बादल, ते ते मी अ, गायले होते.
हो, हो, हो. हं.
आणि अ, तुम्ही विचारलं लताबाईंचं, आशाबाईंचं, पण मी हे थोडंसं असं सांगते की लताबाईंचं अ, हे गाणं जे आहे रंग भरे, ते थोडंसं पॅपी टाईप होतं, मग ते लताबाईंच्या स्टाईलचं नव्हतं.
हं. हं, हं. नव्हतं. हां.
तर ते अ, तेव्हा यशजी काय बोलले की ही एवढी चांगली गाती आहे मुलगी, तर हिला एक गाणं देऊया असं म्हणून त्यांनी ते मला त्यासाठी मला बोलवलं, मी आणि जॉली मुखर्जी.
हं. हं, हं, हं. हो. हं.
आणि जेव्हा ते गाणं झालं आणि जॉली मुखर्जी चांगले मित्रच आहेत, तर आम्ही असं खूप मस्ती-वस्ती करून हसून वगैरे एक्सप्रेशन्स आणि असं देऊन आम्ही ते गायलो आणि ते इतकं सुंदर झालं आणि त्या त्याच्यावर पिक्चराईज झालं श्रीदेवींचं.
हं, हं, हं. हं, हं. हं.
तर त्यांना ते इतकं आवडलं, त्यांनी म्हटलं नाही हे मी गाणार गाणं.
श्रीदेवी असं म्हणाले.
श्रीदेवी म्हणाल्या की हे गाणं मी गाणार, म्हणून ते शेवटी जे चांदनी ते जे आहे हां ते माझंच आहे.
हां, वरचा सूर. हां, हां.
पण हे गाणं आणि त्यामुळे काय झालं की यशजींना थोडंसं असं वाटलं की दोन गाणी हिची गेली, ते थोडंसं त्यांना वाईट वाटलं, म्हणून मग त्यांनी एक म्हणजे ते लगी आज गाण्याला फ्लूट होते तिथे.
हो. हम्म. अच्छा, जे विनोद खन्ना यांच्यावर चित्रित झालंय सुरेश वाडकर यांच्या आवाजात, लगी आज सावन की फिर जो झडी.
हो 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 जुही चावलावर ते चित्रित झालं.
हां, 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 हां. आणि तो जो आलाप आहे जो जुही चावलाच्या ह्याच्यात आहे, आचा आलाप, आता मी गात नाही, पण तो हां, हां.
हो, तर हां, तो आलाप जो आहे त्याचं काय झालं की ते ऑलरेडी गाणं पूर्ण झालं होतं आणि ते जे आलाप आहे त्याच्यावर हर शिवहरी नाही हरिजींनी फ्लूट वाजवलेले त्याच्यावर, तर त्यांनी मग फ्लूट काढून माझा आवाज तिथे हे केला.
हं, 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 हं. हां. ओह! वाह, वाह, वाह! आणि
म्हणजे त्यांना असं वाटलं की सुरेश वाडकर बरोबर anupama deshpande, मी ह्या अल्बममध्ये हिचं नाव असायला पाहिजे म्हणून वाटलं त्यांना, म्हणजे ते एक लाईक करायचे, म्हणजे चांगली गाणारी आहे असं, तसं झालं ते.
ओह! पण त्यांना ते वाटणं महत्वाचं आहे. हो. हं. हं, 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 हं. यशजींसोबत आणखी असा कार काम करण्याचा अनुभव कधी आलाय त्यानंतर, चांदणीनंतर?
चांदनी नंतर मला वाटतं दिलीप सेन समीर सेनकडे मी गायले होते.
हं. हं.
म्हणजे ते मी कविता कविता कृष्णमूर्ती आणि असं म्हणजे दोन फिमेल दोन मेल असे त्याच्यात गायलेली असं.
हां. हं, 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 हं. हं, हं.
हं, हं. हे लता दीदींचं झालं, की ज्यांची गाणी ओरिजिनल आधी तुम्ही गायली आहेत आणि मग त्यांनी गायली आहेत.
हो, हो, हो.
म्हणजे खरं तर तुमच्या आवाजावर अभिनेत्रींनी पाय त्यांचे थिरकवलेत.
हो. हो, हो, हो.
पण आशाताईंचं अशी कोणती गाणी आहेत जी तुम्हाला आठवतायत, की जी त्यांनी तुम्ही डब केली आहेत?
आशाताईंचं अ, मला असं वाटतं की ते अ, राजेश रोशनचंच असेल की अंग्रेजी में कहते हैं की I love you.
oh! हो, हो, हो. हो, माहिती आहे गाणं ते.
हां, ते लताबाईंचं आहे की आशाबाईंचं म्हणजे मला तितकं हे नाही मला वाटतं.
हं. हं.
पण ते गाणं पण मी गायले होते.
हं, हं.
बरीच गाणी लताबाईंची, आशाबाईंची बरीच मी डबिंग केलेली आहेत आणि त्यामुळे काय झालं काही-काही गाणी माझी राहिली.
हं.
कारण पिक्चराइज करताना अ, त्यांना ते सारखं काय होतं, की शूटिंगच्या वेळी ना ते गाणं सारखं वाजतं.
हम्म.
आणि मग कुठेतरी त्यांना असं छान वाटतं. ते तेच राहतं. आणि मेन सिंगर जे आहेत त्यांना वेळ नसेल किंवा असं काही असेल, त्यांचं पेमेंट जास्त वगैरे असं काही असेल, तर मग हां, ये अच्छा गा रही है, यही रखो असं होतं.
हं, हं. हं, हं. हं. हं.
असं बऱ्याच वेळा झालेलं आहे.
पण असं व्हायचं का म्हणजे लता दीदींसाठी तुम्ही म्हणताय, की आधी डबिंग केलेलं आशाताईंसाठी, पण त्यांच्यासोबत प्रत्यक्ष त्यांना भेटण्याचा, त्यांच्याशी बोलण्याचा किंवा त्यावेळेला त्यांनी काही गोष्टी तुमच्या सोबत एक सल्ला म्हणतो आपण तसं शेअर करण्याचा असे काही प्रसंग आलेत?
हां.
काही अनुभव, काही किस्से, काही आठवणी आहेत तुमच्याकडे या दोघींच्या?
अ, आठवणी म्हणजे एक अ, मला आठवतं, की मी कोरस गायला गेले होते उषा खन्नाकडे फेमस स्टुडिओमध्ये आणि तेव्हा आशाताई तिथे होत्या, दुसऱ्या गाण्याला का असं आल्या होत्या त्या.
हो. हं. हं.
तर त्यांना एक सवय म्हणजे त्या बसल्या होत्या सोफ्यावर आणि मी अशी उभी होते.
हं.
तर त्यांनी मला असं त्यावेळी असं जवळ घेतलं आणि म्हणाले, "अगं किती उंच गातेस." म्हणजे माझं गाणं ऐकलं असेल त्यांनी डबिंग, म्हणजे "किती उंच गाते तू, म्हणजे असं छान रेंज" वगैरे असं थोडंसं कौतुक केलं होतं त्यांनी.
हं. हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे एवढंच. आणि लताबाईंचं म्हणजे ते तुम आशा विश्वास ते गाणं जे आहे अ, ह्याच्यातलं ना मला वाटतं स्मिता पाटील आणि त्या होत्या.
हं, हं, हं. अर्थ सिनेमातलं?
नाही, नाही. तुम आशा विश्वास हमारे उंबरठा.
मग? उंबरठा. हां, हां, हां.
उंबरठा आणि सुबहमध्ये दोन्ही पिक्चर म्हणजे हे मराठीत होतं उंबरठा आणि सुबह हिंदीमध्ये होतं.
हां. हं.
तर ते सुबहमधलं तुम आशा विश्वास ही प्रार्थना, तेव्हा कोरस म्हणजे ते बरंच मला वाटतं दूरदर्शनवर वगैरे ते बरंच आलंय.
हं, हं, हं. हं. हं, हं.
तेव्हा आम्ही एक चार जण होतो कोरसला. तेव्हा लताबाईंकडे म्हणजे बोलणं झालं आणि त्या इतक्या छान म्हणजे जवळ बसून वगैरे, म्हणजे काही असं टिप्स वगैरे अशा नाही, फक्त आम्ही त्यांना ऑब्झर्व्ह करणं हेच आम्हाला खूप छान.
आणि त्यांनी ते करून देणं, ते पण महत्वाचं आहे.
हां.
कारण मोठ्या लोकांचं असतं, की आपण जे काय
ते आहे, पण.
पण हां, नाही पण त्यांचं असं नाही म्हणजे.
ते इथपर्यंत पोहोचलं नाही पाहिजे. <chuckles>
आणि काय आहे की एक थोडासा माझा स्वभाव असा होता की मी होता आणि आहे पण, की आता कोरस गायला जरी गेले तरी काही जण म्हणजे असं गप्पा वगैरे असतं, तसं नाही.
हं.
तुम्हाला जितकं शिकायला मिळतं ह्यांच्याकडनं तेवढं शिकून घ्या.
हं. बरोबर. हं, हं.
तुमचे डोळे आणि कान तुम्ही उघडे ठेवा, तोंड बंद आणि तसं.
हं, हं, हं.
म्हणजे ते एक असतं, शिकायला खूप मिळतं म्हणजे यांच्याकडनं, सगळ्यांकडनं.
हं, हं. हं, हं.
इवन किशोरदांकडनं म्हणजे पण मला खूप जसं
कारण मी असं आता आमच्या पिढीने तर ऐक आम्ही ऐकूनच आहोत, की ते खूप असे गप्पिष्ट किंवा मजा-मस्करी करणारे, की खूप हॅपनिंग असायचं. ते जेव्हा यायचे गायला तेव्हा पूर्ण वातावरण असं लाईव्ह होऊन जायचं.
हो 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 हो
मग हे अशा त्या वातावरणाविषयी त्यांची एंट्री आणि तिथलं बदललेलं वातावरण तुम्ही जवळून अनुभवलं असेल, ते आम्हाला सांगा ना?
बदललेलं असतं. हो. ते म्हणजे मी त्या तेव्हा मी स्टुडिओत नव्हते, पण हा खूप मोठा किस्सा आहे की एक कुठलं तरी बप्पी लहरींचं गाणं होतं, खूप सॅड, ते मंजिले मला वाटतं ते त्यांचं एक मंजिले कुठलं तरी एक गाणं आहे असं खूप असं सॅड गाणं.
हं. हं. हं.
आणि जेव्हा ते आले, एंटर झाले आणि खूप मस्ती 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 करायला लागले, सगळ्यांना हसवून कोणाची मस्करी हे तर ते तसं केल्यावर बप्पीदा म्हणतात की अभी तो मेरा गाना गया.
हं. <clears throat> <laughs>
म्हणजे मूड एकदम चेंज ना. पण जेव्हा ते मायक्रोफोनवर गेले आणि जे ते गायले ना, तेव्हा त्यांचं अगदी म्हणजे लोकांच्या डोळ्यातनं पाणी आलं, इतकं इतपत त्यांचा मूड.
चेंज, हां. हं, हं. हं.
आणि किशोरदांचा म्हणजे ते <clears throat> मस्ती वगैरे करायचे, हे जे सिनियर आर्टिस्ट होते, म्हणजे सिनियर आर्टिस्ट म्हणजे त्यांची एक जवळीक असं म्हणता येणार नाही, एक म्हणजे दोस्तीसारखंच म्हणजे तसं.
हं. हं, हं.
तर तेव्हा त्यांच्याकडे ते मस्ती करायचे. पण आम्ही आता मी तशी त्यांना नवखीच म्हणजे एक ज्युनियर आर्टिस्ट, त्यांना ते ना खूप समजवून आणि त्यांना नर्वस करत नव्हते.
हं. हं. हं.
म्हणजे त्यांना समजावून ये ये वर्ड ऐसे गाओ तो एक्सप्रेशन आएगा वगैरे असं, म्हणजे त्यांच्याकडनं शिकायला खूप मिळालं.
हं. हं, हं, हं.
कारण किशोरदांबरोबर मी डबिंग्स म्हणजे बरीच गायली आहे डुएट गाणी, तेव्हा त्यांना. आणि काश फिल्मचं गाणं मला तसंच मिळालेलं, म्हणजे फिल्मफेअर अवॉर्ड मिळाल्यानंतर पण मी एक दोन महिन्यांनी काश म्हणजे महेश भटांचं मी गायला गेले, राजेश रोशननी मला बोलवलेलं आणि मी डबिंग गायला गेले होते.
अच्छा. हं.
तेव्हा ते म्हणजे तसं मला अनु अनु म्हणून ओळखत होते. मला म्हणाले, अरे अनु तुमको तो फिल्मफेअर अवॉर्ड मिला आणि तुम डबिंग क्यों गा रही हो?
हं. हं.
तर मी म्हटलं दादा अगर मैं उनको बोलूँ कि मैं, तुम बोलना चाहिए कि डबिंग नहीं गाऊंगी मैं, मेरा मैं डायरेक्ट में ही गाऊंगी. तर मी म्हटलं दादा अगर मैं ये बोलूँ भी तो जो ये अभी मिल रहा है वो भी नहीं मिलेगा.
हं.
तर त्यांना कुठेतरी मला असं वाटतं जरा वाईट वाटलं असेल. आणि तेव्हा काय व्हायचं, मेहबूब स्टुडिओत हे रेकॉर्डिंग होत होतं आणि त्यांचं एक अ, त्यांची सवय म्हणजे ते उभं राहून तितकं गात नव्हते. ते असं उंच खुर्ची असायची त्यांची, त्याच्यावर बसून ते गायचे.
हं, हं. हं.
म्हणजे अ, किशोरदांबद्दल.
हे तुम्ही कोणाबद्दल बोलताय? अ, किशोरदांबद्दल.
हां.
हां, हां, हां.
तर ते अ, काश मी काश फिल्मचं जे माझं ओ यारा गाणं आहे ना, त्याबद्दल मी हे सांगते आहे.
गाणं कसं? हं, हं, हं.
म्हणजे हा मोठा किस्सा आहे आणि माझ्या लाईफचं पण एक.
हां, हां, हां. हां.
तर अ, मेहबूब स्टुडिओमध्ये जेव्हा आर्टिस्ट रूम असते, तिथे सिंगर्स गातात आणि बाहेर म्युझिशियन्स वगैरे असतात आणि त्या आर्टिस्ट रूमच्या बाहेर एक खुर्ची असते, तिथे सॉन्ग व्हायोलिन म्हणून पूर्वी असायचं, म्हणजे गाणं वाजलं जायचं आणि ते लाईव्ह गाणं वाजायचं आणि ते बाहेर येत नव्हतं.
हं, हं. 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 लाईव्ह. हां, हां.
ते फक्त अ, जे सिंगर्स आहेत त्यांना ती चाल म्हणजे ते एक फॉलो करत करायचे.
अच्छा. त्यांना ऐकायला जायचं. आलं लक्षात. हां.